नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari यूट्यूब चॅनलवर. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे कापूस बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर आजच आपले चॅनल सबस्क्राईब करा, कारण आपण महाराष्ट्रामधील जवळपास सर्व बाजार समितीचे कापूस बाजारभाव आपण रोजच्या रोज अपडेट सांगत असतो. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. समिती भद्रावती या ठिकाणी चारशे पन्नास क्विंटल अवकाळी जास्तीत दर आहे सहा हजार सातशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सहा हजार चारशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती समुद्रपूर या ठिकाणी नऊशे सत्तावन्न क्विंटल अवकाळी जास्तीत दर आहे सहा हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सहा हजार सहाशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती आष्टी वर्धा या ठिकाणी पाचशे एकोणपन्नास क्विंटल अवकाळी जास्तीत दर आहे सहा हजार सहाशे रुपये क्विंटल, जात आहे ए के एच फोर लांब स्टेपल. पुढील बाजार समिती पारशिवनी या ठिकाणी आठशे साठ क्विंटल अवकाळी जास्तीत दर आहे सहा हजार सातशे रुपये क्विंटल, जात आहे एच फोर मध्यम स्टेपल. पुढील बाजार समिती अकोला या ठिकाणी एकशे सोळा क्विंटल अवकाळी जास्तीत दर आहे सात हजार रुपये क्विंटल, जाते लोकल कापूस. पुढील बाजार समिती अकोला बोरगाव मंजू या ठिकाणी एकशे वीस क्विंटल अवकाळी जास्तीत दर आहे सात हजार एकशे शहाण्णव रुपये क्विंटल, जाते लोकल कापूस.